तर पुण्यामध्ये काल रात्री सुद्धा कोयता गँगनं हैदोस घातला होता. सदाशिव पेठेमध्ये गाड्यांची तोडफोड केली होती आणि या संपूर्ण घटनेचे सीसीटीव्ही आता समोर आलेले आहेत. यामध्ये हैदोस घालतानाचे हे तरुण दिसत आहेत. आता या प्रकरणी सुद्धा पोलीस काय कारवाई करतात याकडे लक्ष आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, काल आपण ही बातमी दाखवली होती, त्याचे सीसीटीव्ही आता समोर आलेले आहेत, त्या आधारे पोलिसांनी काही कारवाई केली आहे का?
खरं तर पुण्यातील विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्यांविरोधात जो आहे तो गुन्हा रात्री उशिरा दाखल करण्यात आल्याची माहिती समजते. परंतु आपण सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पाहू शकतो की पुण्यातील अगदी वर्दळीचा रस्ता म्हणजे हा सदाशिव पेठ मधला हॉटेल मुरलीधरच्या समोरचा म्हणजे अगदी झेडब्रिज भिडेपूलला जोडणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती ही सगळी हैदोस जो आहे तो या गुन्हेगारांनी घातलेला पाहायला मिळतोय. खरं तर 8 ते 10 जण या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत आहेत आणि त्यांच्याकडे 4-5 वाहनं देखील निदर्शनास येत आहेत आणि त्याच्यावरून जे आहे ते उतरून अगदी दगड जे आहे ते एकमेकांना फेकण्यात आल्या, फरशा एकमेकांना मारण्यात आल्या. त्यानंतर दोघं जण गाडी टाकून पळून गेले आणि त्यांच्या गाड्यांची तोडफोड जी आहे ती केलेली पाहायला मिळते. एक लोखंडी रॉड देखील आपल्याला काल पाहायला मिळाला होता, त्याच्या माध्यमातून देखील गाडीची पूर्ण तोडफोड जी आहे ती केली गेली आहे. तर एक जण गंभीर जखमी झालेला होता, त्याच्यावरती कदाचित वार केल्याची माहिती पुणे पोलिसांना होती, कारण का तो काही अंतर लांब तिथून पळून गेला होता आणि त्याच्यावरती तो वार झालेला होता.
जी
मग त्या ठिकाणी कोयता वापरला आहे का इतर कुठचा हत्यार वापरला आहे का याचा शोध पुणे पोलीस घेत आहेत. परंतु सध्या खाजगी रुग्णालयामध्ये जे आहे ते एकट्याला उपचारासाठी पाठवल्याची माहिती मिळते आणि त्याच्या पाठीवर जो आहे तो अशा प्रकारचा वार करण्यात आलेला आहे.
ठीक आहे
जगदीश.
रोहन, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.